नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण रोज बोलताना खूप शब्द वापरतो आणि आपल्याला बऱ्याच वेळेला हे लक्षात येत नाही की त्या शब्दांमुळे आपल्या मनात एक भावना तयार होते आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काहीतरी परिणाम होऊ शकतो. तर बऱ्याच वेळेला काय होतं, काही शब्द तर आपण इतके सर्रास वापरतो की ते थोडेसे नकारात्मक आहेत हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाहीत. पण जेव्हा आपण आता कॉन्शियसली Law of attraction वापरायचा प्रयत्न करतो आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तर मग अशा वेळेला आपल्याला हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपण काय दिवसभरात आपण कुठले शब्द वापरतो आहे. कारण बऱ्याच वेळेला ॲफर्मेशन करताना तर आपण सगळं आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे असं म्हणतो, तेव्हा आपण अगदी ते सगळं सकारात्मक वाक्य तयार करतो आणि ते रिपीट करतो. पण दिवसभर आपली वाक्य काय असतात त्याबद्दल आणि आपण कशा रीतीने बोलतो त्यांनी खरं तर आपलं व्हायब्रेशन बदलतं. आणि जेव्हा Law of attraction आपण वापरतो आहे तेव्हा हे जे आपण म्हणणारे शब्द आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण काही शब्द तर आपल्याला असं वाटतच नाही की ते थोडे नकारात्मक आहेत. आज मी असेच तीन शब्द तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. अगदी मग तुम्हालाही आश्चर्य वाटेल, आपल्या या तोंडून हे शब्द खूप वेळा येतात. पण जर आपण ते शब्द वापरणं बंद केलं, त्याच्याऐवजी मी दुसरे शब्दही सांगणार आहे की कसं तुम्हाला म्हणायला पाहिजे, तर मग तुमच्या Manifestation च्या या प्रवासामध्ये खूप तुम्हाला त्याचा फायदा होईल. लवकर लवकर गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील असा तुम्हाला अनुभव येईल. तर आता पहिला शब्द कुठला आहे? पहिला शब्द आहे होप, म्हणजे इंग्लिशमध्ये होप किंवा आशा. तर बऱ्याच वेळेला आपण म्हणतो बघा की I hope असं होईल, I hope मला चांगला जॉब मिळेल, I hope म्हणजे मला आशा आहे की मला चांगला जॉब मिळेल, मला आशा आहे की मला चांगला जीवनसाथी मिळेल, काही असेल, मला आशा आहे की मला माझा बिझनेस खूप चांगला चालेल, मला प्रमोशन मिळेल, असं असे आपल्या आशाची एक लिस्ट असते की काय असं. आणि आपण हे खूप लोकांना अशी बोलताना आपण हा शब्द नेहमी वापरतो. तर आशा, तुम्हाला वाटेल की आता आशामध्ये काय निगेटिव्ह आहे? आशामध्ये तसं निगेटिव्ह असं नाहीये, पण आशाचं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तुमच्या व्हायब्रेशनमध्ये कसा फरक पडतो बघा. की आशा म्हणजे काय आहे की आपल्याला एक होप आहे की कधीतरी हे होईल, आणि पण असं असं एक हे आहे की त्याला आपली खात्री नाहीये की मा हे होणार आहे, म्हणजे होऊ शकतं नाही होऊ शकतं, तुम्हाला वाटतंय की व्हावं, असं त्या आशा या शब्दाचा अर्थ आहे. पण आता मग म्हणजे तसं नकारात्मक नाही म्हणू शकत, पण त्याच्याऐवजी जर तुम्ही दुसरा शब्द वापरला ना तो जास्त सकारात्मक आहे. सो हे असं रिले रिलेटिव्ह गोष्टी आहेत, म्हणजे होणार नाही याच्यापेक्षा आशा आहे हे जास्त सकारात्मक आहे. पण त्याच्याऐवजी मी आता तुम्हाला सांगते की आता होपच्या ऐवजी तुम्ही जर का म्हणला की I know, म्हणजे मला माहिती आहे की होणार आहे किंवा मला विश्वास आहे की हे होणार आहे, तर आता बघा की आशापेक्षा तेच वाक्य की मला आशा आहे की मला चांगला जॉब मिळणार आहे, आणि तेच तुम्ही म्हणलं की मला विश्वास आहे किंवा मला माहिती आहे की मला चांगला जॉब मिळणार आहे, तर फरक पडतो ना, म्हणजे तुम्हाला आतनं ती भावनेमध्ये तुमचा फरक पडतो. मग आता जेव्हा तुम्हाला असं म्हणतो की मला माहिती आहे, मला खात्री आहे, मला विश्वास आहे, तेव्हा तुमची जी भावना असते ती कशी एक्साइटमेंटची असते, आनंदाची असते की हे होणार आहे असं. तर आणि आशा म्हणजे कसं की आहे म्हणजे तुम्हाला वाटतंय पण खात्री नाही, अशी अशी एक. तर या दोन जेव्हा तुम्ही तेच तुमचं वाक्य स्वप्नाचं दोन वेगवेगळ्या ह्याच्यात म्हणून बघितलं की तुमच्या लक्षात येईल की थोडा व्हायब्रेशनमध्ये नक्कीच फरक पडतो आणि एक्साइटमेंट आणि आनंदाची जी व्हायब्रेशन जर तुमची झाली तर आपोआपच तुमचा ऑरा बदलतो, तुमच्या आजू आजूबाजूचं एनर्जी फील्ड बदलतं आणि तशा गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करता. आपण ते मागे तर एनर्जी एक्सपेरिमेंट पण केलेला आहे की आपल्या विचारांनी कसं तो आपल्या एनर्जीचा हे फरक पडतो याचा. तर मग हे एक पहिला शब्द झाला की जो अगदी कॉमनली आपण अगदी सर्रास हा शब्द वापरतो. आता दुसरा शब्द काय आहे? दुसरा शब्द आहे की आय, इंग्लिशमध्ये I need किंवा मला गरज आहे. तर आता आय हे ह्या पण अगदी नेहमीच्या वापरातला शब्द आहे ते की I need to get a good job, I need more money, I need more customers. किंवा मराठीत म्हटलं तर मला नवीन नोकरीची गरज आहे, मला नवीन जास्त कस्टमर्स यायची, जास्त ग्राहक यायची गरज आहे. असं असं तुम्ही सगळे गरजाची आपली लिस्ट असते ते आपण म्हणत असतो, इतरांना सांगत असतो असं की मला अगदी इतरांनी मला मदत करायची गरज आहे असं सुद्धा आपण म्हणतो. मला नवीन घर घ्यायची गरज आहे, मला नवीन गाडीची गरज आहे, मला अजून बँकेत पैसे असण्याची गरज आहे, माझी तब्येत सुधारण्याची गरज आहे, असं असं मला हे करणं शक्य होण्यासाठी ह्याची या या गोष्टींची गरज आहे वगैरे असं. सो हे अगदी नेहमीच आपल्या ह्याच्यातले शब्द आहेत. तर आता तुम्ही जेव्हा यासारख्या लिस्ट करता की मला याची गरज आहे, त्याची गरज आहे, तेव्हा तुमची व्हायब्रेशन एक गरजे गरजेची असते, म्हणजे वॉन्टिंग की आपल्याला हे पाहिजे हे पाहिजे असं. सो ह्याच व्हायब्रेशनमध्ये तुम्ही जर का कायम असला, जास्तीत जास्त वेळ असला, तर तुम्हाला अजून अजून अशाच सिच्युएशन येतील किंवा प्रसंग येतील की तुमच्या गरजा अजूनच, म्हणजे गरजेचं व्हायब्रेशनमध्ये आहे तर अजून अजून तुम्हाला गोष्टी अशा दिसायला लागतील की तुम्हाला याची गरज आहे, त्याची गरज आहे, किंवा अनुभव पण तसे यायला लागतील. तर आता ह्याच्याऐवजी काय करता येतं? तर ह्याच्याऐवजी सगळ्यात मुख्य गोष्ट असते की गरज ह्याच्या ऑपोजिट काय आहे, की ह्याच्या ऑपोजिट आहे की आपल्याकडे ती गोष्ट आहे ऑलरेडी, म्हणजे काय आहे की कृतज्ञता किंवा ग्रॅटिट्यूड त्या गोष्टी असण्यासाठी. तर आता ती गोष्ट नाही आहे तर मग तुम्ही म्हणाल की आता ती नाहीच आहे तर मग कसं काय ग्रॅटिट्यूड जे मी असं लोकांना सांगणार किंवा कसं हे करणार. तर मग तुम्ही जेव्हा असं हे करता तेव्हा ॲक्च्युली तुम्ही असं म्हणू शकता की युनिव्हर्स खूप अबंडंट आहे, खूप समृद्ध आहे, मला जे हवं आहे ते सगळं आहे, किंवा मला माझ्याकडे ती म्हणजे माझ्या जी कॅपॅसिटी आहे, माझी ती क्षमता आहे म्हणा, माझ्याकडे ते स्किल आहेत की मी हे मिळवू शकते, म्हणजे ह्या गोष्टी तर तुमच्याकडे आहेत. सो जी गोष्ट नीड म्हणण्यापेक्षा, मला गरज आहे म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जे काय आहे ते जास्त तुम्ही आधी लिस्ट करू शकता की मी माझ्या आता तुमचा बिझनेससाठी असेल की तुम्हाला जास्त वाढवायचा आहे, चांगला चालत काही असेल तर माझे मला मी खूप पॅशननी, खूप अगदी चांगल्या ह्यानी हा बिझनेस करते आहे, मला हे करण्याची आवड आहे, या तर गोष्टी तुमच्या असतात ना, म्हणूनच आपण बिझनेस किंवा व्यवसाय सुरू करतो असतो, तुम्हाला त्याची आवड असते. पण बऱ्याच वेळेला आपण पुढे बोलताना फक्त नव अजून जास्त मला तो चांगला चालायची गरज आहे असा ह्याच्यामध्ये जातो. तुम्हाला ते ॲक्च्युली करायला मिळतं आहे, तुम्हाला जे करायचं होतं ते तुम्हाला आत्ता करायला मिळतं आहे, हे आपण विसरून जातो किंवा हे आपल्या बोलण्यात येत नाही. सो असा जर का तुम्ही विचार केला की माझं जे स्वप्न आहे ते मी जगते आहे, की हा माझा व्यवसाय मी करते आहे असं, तर बघा की या भावनेत खूप फरक पडतो. आणि मग ते तुम्हाला ॲक्च्युली तुम्हीच इतक्या पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये जर का असाल त्या गोष्टीबाबत, त्या एरियाबाबत आयुष्यातल्या, तर ऑटोमॅटिकली तुम्ही तशी चांगली माणसं, चांगले अगदी कस्टमर्स असतील, चांगले ग्राहक असं ते तसेच अट्रॅक्ट करणार आहे. जर जर का तुम्ही सारखं म्हणलं की मला ह्याची गरज आहे, अजून ह्याची गरज आहे, त्याची गरज आहे, तर तुम्ही त्या कायम त्या गरजेच्या व्हायब्रेशनमध्ये राहणार. सो जे तुम्हाला आत्ता चांगलं चाललेलं आहे, ज्या तुमच्यामध्ये तुमच्या क्षमता आहे, ज्या तुमच्या आवडी आहेत, पॅशन आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी करताय किंवा तुम्हाला करायच्या आहेत, त्याच्यावर तुम्ही आधी स्ट्रेस करायला पाहिजे. आणि मग मला माहिती आहे असं म्हणा की मला माहिती आहे की युनिव्हर्स अबंडंट आहे, मला फक्त इच्छा करायची ग हे आहे, त्याच्यावर काम करायची गरज आहे, मला जे पाहिजे ते सगळं मला मिळणार आहे. अशा दृष्टीनं तुम्ही त्या गोष्टी यांचा विचार केला तर नक्कीच तुमच्या व्हायब्रेशनमध्ये फरक पडतो आणि मग भोवतालच्या परिस्थितीमध्ये पण नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल की म्हणजे तुम्ही चांगल्या नोकऱ्या उपलब्ध आहेत, चांगल्या गोष्टी हे आहे, म्हणजे मला चांगली नोकरीपेक्षा सुद्धा छान सगळीकडे माझ्या ह्या मनासारख्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. मला आता त्या माझ्या आयुष्यात येण्याची म्हणजे माझ्याही आयुष्यात त्या चांगल्या तशा नोकऱ्या येतील किंवा नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत असं न खरंच आणि असतात, सगळ्या ह्या गोष्टी आहेत, फक्त ते आपण अट्रॅक्ट करायची गरज असते. म्हणजे असं नाही की आपल्याला त्या घडवायच्या आहेत ना, चांगल्या नोकऱ्या आहेत, चांगले कस्टमर आहे, चांगले माणसं, चांगले जीवनसाथी, तुम्हाला जर का कोणी तुम्ही लग्न करायचा विचार करत असाल तर तशी माणसं चांगली जगात आहेत, फक्त ते तुम्ही त्यांना व्हायब्रेशनली मॅच करायचं, तुम्हाला ह्या गोष्टी काही तयार करायच्या नाही आहेत. सो म्हणून तुम्ही असा विचार करू शकता की जगात चांगली माणसं आहेत, जगात चांगल्या संधी आहेत, किती प्रगती होत चाललेली आहे तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करताय त्याच्या त्याच्याबद्दल. सो असं गरजेच्या ऐवजी त्याचा विचार करायचा. आता तिसरा शब्द कुठला आहे? तिसरा शब्द आहे की I can't किंवा I cannot. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आपण काही असं इकडे तर स्वप्न बघतो पण सारखा स्वतःचा आत्मविश्वास कमी असतो आणि आपण सारखं म्हणतो की मला कधी यश मिळत नाही, मला नेहमी उलटच होतं, मला असं आपल्या स्वतःला शंका असते आपल्या ह्याची. आणि आपण असा विचार करायला पाहिजे की जे काही आपण कल्पना करू शकतो ते आपण वास्तवात आणू शकतो. आणि सगळ्या तुम्ही सक्सेसफुल लोकांच्या बाबतीत वगैरे बघितलं ना तर त्यांनाही सगळ्या अडचणीतनं जावं लागतं, पण ते कधी ते नेहमी असाच विचार करतात की मी हे करू शकतो, मी करू शकत नाही हा विचार आला तर कधीच काही माणूस करू शकत नाही. म्हणजे so if you think you can or you cannot then either way it is right, असं हेनरी फोर्ड यांचं खूप फेमस वाक्य आहे.
तर हे दोन्हीकडनं म-, म्हणजे काम करतो. तुम्ही करू शकतो म्हणलं तर ते होतं, करू शकत नाही म्हणलं तर नाही होणार आहे. तर म्हणून हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आपण दिवसातनं किती वेळा म्हणतो की मला, मला हे जमत नाही, मला हे येत नाही, मला हे जमणार नाही, माझ्याकडनं हे होणार नाही, हे माझ्या बाबतीत खरं होत नाही, असं. सो, अ, स्वतःशी आणि इतरांशी बोलताना सो ह्याच्यावर ऑलरेडी कांट वोंट आणि असा व्हिडिओ केलेले आहेत की त्याचा कसं बदलायचं त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे, तो मी, अ, डिस्क्रिप्शनमध्ये आणि ह्याच्यामध्ये लिंक करते. कारण कुठल्याही सक्सेसफुल व्यक्तीचं बघा की ते नेहमी पुढचा विचार करतात आणि हे होईल या दृष्टीनंच कामाला लागतात. आता अगदी जे के रावलिंगसारखी व्यक्ती आहे की, अ, म्हणजे इतकं तिची परिस्थिती वाईट होती, ते पुस्तकं तिने लिहिली तेव्हा, अ, आई, अ, तिची गेलेली होती, अ, नुकतीच आणि अजिबात पैसे नव्हते, किती ठिकाणी तिला त्या पुस्तकासाठी रिजेक्शन आलं हॅरी पॉटरच्या, पण तिचा स्वतःच्या मनामध्ये तिची इतकी ठाम होती ती की हे एक दिवशी हे आहे, या गोष्टीसाठी यश मिळणारच आहे. आणि म्हणून, अ, त्या-, तिने त्याच्यासाठी तेवढे प्रयत्न केले आणि आज बघा ती कुठल्या लेवलला पोचलेली आहे, त्या पुस्तकांना किती यश मिळालेलं आहे. आणि ती काय अशी आधीपासून काही प्रतिथयश लेखिका होती वगैरे असं काही नाही, पण त्या विश्वास होता की हे काही झालं तरी होणार आहे. आणि असं सगळीकडे तुम्ही सगळ्या फील्डमध्ये सगळीकडे तुम्हाला हे उदाहरणं दिसतील की जेव्हा विश्वास असतो आणि म्हणतात लोकं की हे होऊ शकतं तेव्हाच ते करू शकतात. सो आता ह्यानंतर म्हणजे तुम्ही पण हा जरा विचार करा की हे शब्द आपल्याकडनं म्हणले जात नाही आहेत ना नकळतपणे, आणि जेव्हा तुम्ही बदलाल तेव्हा तुमच्या म्हणजे व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीमध्ये नक्की फरक पडेल. आणि जितकी तुम्ही सकारात्मक व्हाल तितकी तुम्हाला सकारात्मक अनुभव, सकारात्मक परिस्थिती आणि सकारात्मक माणसं तुमच्या आयुष्यात येतील. ते तुम्ही अट्रॅक्ट कराल, ते तुम्ही आकर्षित कराल की ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य, अ, एका वेगळ्या लेवलला जाईल. तुमचं जे Manifestation, अ, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तुम्ही जो जाणीवपूर्वक वापरण्याचा प्रयत्न करताय त्याची एकदम लेवल वेगळ्या लेवलला तुम्ही मॅनिफेस्ट करू शकाल. सो हे ॲफर्मेशन सकाळी किंवा रात्री करताना आपलं जे पॉझिटिव्हिटी असते ती दिवसभर कशी मेंटेन करता येईल यासाठी ह्या शब्दांचा उपयोग होतो. अ, म्हणून आज हे डॉक्टर डिस्पेन्झा, जो डिस्पेन्झा यांच्या लेक्चरमध्ये ऐकलेलं होतं, तर आज मला आवडलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आवडलं तर लाईक करा, अ, फायदा होईल अशा लोकांबरोबर शेअर करा, अ, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या, अ, व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.